फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
माननीय अध्यक्ष महोदय, काल जी घडलेली घटना आहे या घटनेकडे मी आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो.
लवकर करा.
अध्यक्ष महाराज, आर्टिकल एकोणीस आर्टिकल एकोणीसच्या माध्यमातून आपल्याला स्पीच ऑफ फ्रीडमचा अधिकार मिळालेला अध्यक्ष महाराज. पण आर्टिकल एकोणीस दोन काय सांगतं अध्यक्ष महाराज? आर्टिकल एकोणीस दोन सांगतं की याच्यावर काहीतरी बंधन आपले निश्चितपणे ठेवली पाहिजे अध्यक्ष महाराज. या सभागृहाचे नेते माजी मुख्यमंत्री माननीय Eknath Shinde साहेब यांच्या संदर्भामध्ये त्या काही टिप्पण्या काल कामराकून केल्या गेल्या अध्यक्ष महाराज, त्या संदर्भातला निषेध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे महाराज. अध्यक्ष महाराज, शिंदे हे लोकनेते आहेत, त्यांना अनाथाचा नाथ म्हणून संपूर्ण राज्यभरात नाही देशभरामध्ये त्यांची ओळख आहे अध्यक्ष महाराज. देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा राज्याला एक कष्टाळू मुख्यमंत्री मागच्या कालखंडामध्ये मिळाला, हा गौरव माननीय Eknath Shinde साहेबांच्या या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय. थोरले पवार साहेब यांनी सुद्धा त्यांच्या कार्यक्षमतेचं कौतुक जाहीररित्या अध्यक्ष महोदय भाषणातून आपल्या बोलण्यातून या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हा कामरा जो आहे हा हिंदू देवदेवतावरती अपमान करतो, त्यांच्या मनामध्ये धार्मिक दोष आहे अध्यक्ष महाराज. त्यांच्या विधानाने राज्यामध्ये दंगली घडू शकतात, याच्या मुसक्या आपण वेळीच जर आवडल्या नाही अध्यक्ष महोदय तर राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निश्चितपणे निर्माण होऊ शकतो. अशी प्रवृत्ती तुम्हाला आत्ताच अध्यक्ष महोदय ठेसावी लागणार आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज, या कामराचे कारनामे मी संपूर्ण आपल्या समोर ठेवू शकतो. माननीय सुप्रीम कोर्ट असेल, सुप्रीम कोर्टावर सुद्धा अत्यंत अभद्र प्रकारची टिप्पणी करण्यापर्यंतची मजल या कामराची अध्यक्ष महोदय या ठिकाणी गेलेली आहे. अध्यक्ष महोदय, यांच्या अशा वागण्यामुळे दोन विमान कंपन्यांनी सुद्धा त्यांच्यावरती बंदी टाकली होती प्रवास करण्यासंदर्भामध्ये. अध्यक्ष महोदय, मग पत्रकार अर्णब गोस्वामी असेल, किंवा इतर कुठल्या असेल, कॉमेडीच्या नावावरती सुपाऱ्या घेऊन, इतर पक्षाच्या माध्यमातून सुपाऱ्या घेऊन अध्यक्ष महाराज अशा प्रकारचं राज्यातलं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय हा कामरा करतो. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे, हा कामराचा बोलवता धनी कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावा लागला अध्यक्ष महोदय. कामरा हा भाड्याचा बाहुला अध्यक्ष महाराज, खरा सूत्रधार आपल्याला यामध्ये निश्चितपणे शोधावा लागला अध्यक्ष महाराज. या कामराला जेलची हवा घालत नाही तोपर्यंत अध्यक्ष महाराज आपला मास्टर माइंड कोण आहे याच्या पाठीमागचा हा निश्चितपणे समोर येणार नाही. अध्यक्ष महाराज, या राज्याची वेगळी प्रतिमा आहे. आपण हे राज्य संतांचं म्हणतो आणि आत्ताच माननीय शिंदे साहेबांचा गौरव केला गेला. या राज्यामध्ये आचार्य अत्रे असतील, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, अध्यक्ष महाराज हे पण टीका टिप्पणी करायचे, परंतु एक पातळी सोडून कधीच या थोर मंडळीने टीका टिप्पणी केली नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, विरोधाच्या नावाखाली ही विकृती या राज्यामध्ये या ठिकाणी लोक पुन्हा वर काढू पाहते अध्यक्ष महाराज. आर्टिकल एकोणीस दोन चा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी उपयोग करायची गरज आहे अध्यक्ष महाराज. कोणाच्या कुचक बेक्यातून हे कचरा बाहेर पडलेला आहे याचा निश्चितपणे विचार केला पाहिजे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या या ठिकाणी निश्चितपणे याचे फोन कॉल रेकॉर्ड तपासा, याच्या सर्व गोष्टी निश्चितपणे तपासल्या पाहिजेत. कोणाकडून फंडिंग गेला तो हे तपासला पाहिजे. त्याच्यावर निश्चितपणे काल आमचे मुरजीभाई यांनी काल रात्री अडीच वाजता त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्यावर केस या ठिकाणी दाखल केलेली आहे. अंमली पदार्थ असेल, या सर्व गोष्टीच्या विळख्यामध्ये हा कामरा अडकलेला अध्यक्ष महाराज. माझी सभागृहाला विनंती आहे, अशा प्रकारचे छळणारे लोक आपल्याला सुद्धा असतात, त्यामुळे कडक कायदा अशा बाबतीमध्ये आजच आज इथून इथं गृहमंत्री या ठिकाणी हजर आहेत. मी गृहमंत्री महोदयाला विनंती करणार आहे, आत्ताच्या आता इथूनच माननीय अध्यक्ष साहेब आपण निर्देश द्यावेत त्यांना की अशा या सरकार डोक्याच्या माणसाला त्वरित अटक या ठिकाणी केली पाहिजे अध्यक्ष महाराज. ही माझी पहिली मागणी या ठिकाणी असते अध्यक्ष महाराज. जो आमच्या संस्कृतीवर घाला घालतो, जो आम्हाला निश्चितपणे आमच्या देवदेवताचा अपमान करतो, जो कोर्टाचा अपमान करतो, जो माननीय पंतप्रधानांचा अपमान करतो, या सर्व लोकांचा अध्यक्ष महोदय याच्यावर कडक कडक कारवाई होणं गरजेचे अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण आता या ठिकाणी निर्देश दिले पाहिजे अध्यक्ष महाराज गृहमंत्री महोदयांना की तातडीनं आत्ताच्या आत्ता एक I P S दर्जाचा वरिष्ठ दर्जाचा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करून कामराला अटक केली पाहिजे अध्यक्ष महाराज. ही विनंती मी या ठिकाणी करतो अध्यक्ष महाराज. कामराच्या या सरकार याचा निषेध व्यक्त करतो अध्यक्ष महाराज. आपण
Shambhuraj Desai साहेब बोला.
सभागृहातल्या
सन्माननीय सन्माननीय अध्यक्ष महाराज,
त्यांचं ऐकून घ्या पहिली.
त्यांचं ऐका, ऐका, त्यांचं ऐका.
सन्माननीय अध्यक्ष महाराज,
अहो त्यां अभिमन्यू पवार, तुम्ही पाठी जा पहिली.
सन्माननीय
बोला मंत्री महोदय, बोला.
आमचं उद्या आम्ही मागणी करतो.
पुढच्या विषयात बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य अर्जुनराव खोतकर यांनी जो या ठिकाणी तो कोण Kunal Kamra नावाचा व्यक्ती आहे त्याच्या संदर्भामध्ये त्यानं ज्या काही त्यानं गाणं केलं, जे काही त्यानं त्याचं वक्तव्य केलं, या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत.
हे वाजू नका, वाजू नका, हो वाजू नका,
या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत.
बोला बोला.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, हा जो कुणी कामरा आहे हा केवळ राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यावरच बोललाय असं नाही, तर त्यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यावर सुद्धा आक्षेपार्ह अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत.
तुम्ही बसणार आहात का जागेवर? ठीक आहे, जागेवर बसा, मी बोलतो.
हा कामरा यानं सुप्रीम कोर्टाबाबतीत सुद्धा अत्यंत खालच्या दर्जाची अशा पद्धतीची वक्तव्य केलेली आहेत. म्हणजे हा जर अशा प्रकारे समाजामध्ये तेढ निर्माण करणारी वक्तव्य करण्याची त्याची मानसिकता असेल आणि जाणीवपूर्वक स्वतःला कोणतरी मोठा समजण्याचा प्रयत्न अशा पद्धतीने हा जर कामरा कोण महाराष्ट्रामध्ये करत असेल.
ठीक आहे, मला काय ऐकू येत नाहीये, बसा. सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी तहकूब केली जात आहे.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर, सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.